तर इथं मी एक वाटी काळे चणे एक 5-6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तर चांगले भिजलेत आणि भिजल्यानंतर बघा भरपूर झालेत. तर याची भाजी बनवते. तर हे स्वच्छ असे 3-4 पाण्याने धुवून घेते. आता इथं मसाल्यामध्ये कांदा, सुकं खोबरं, लसूण, आलं, दालचिनीचा तुकडा, कोथिंबीर, टोमॅटो आणि हे सर्व मी मिक्सरला छान असं बारीक वाटून घेते. सगळं मी एकत्रच वाटते आणि खोबरं किंवा कांदा वगैरे काही भाजून घेतला नाही, सर्व मसाला कच्चाच घेतला आहे. तर परत एकदा सांगते, लसूण खोबरं आहे, कांदा, टोमॅटो, दालचिनीचा एक तुकडा आहे आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आहे. तर याचं मी व्यवस्थित असं बारीक वाटण करून घेते. इथं वाटण तयार झालं आहे आणि छान अशी पेस्ट तयार झाली आहे. याच्या अजिबात इथं मोठे जाडसर असे तुकडे वगैरे नाही आहेत. आता सुक्या मसाल्यांमध्ये इथं मी कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ घेतलं आहे, धनिया पावडर घेतले, जिरं आणि 1-2 तेजपत्ते घेतलेत. तर ही भाजी कुकरमध्ये करते. कुकरमध्ये अगदी झटपट भाज्या तयार होतात आणि छान पण लागतात. तर तेल गरम करून घेतले सगळ्यात अगोदर मी त्याच्यामध्ये जिरं घातलं, तेजपत्ता घातला आणि एक चिमूटभर हिंग घातला. चणे पचनासाठी जड असतात त्याच्यामुळे थोडासा हिंग घालायचा. आता त्याच्यानंतर जो वाटलेला मसाला आहे हा मसाला मी या तेलामध्ये घालून घेते आणि गॅस अगदी मोठा करत नाही, मध्यम गॅसवरती हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेते. सर्व मसाला कच्चा आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो हा मसाला भाजायला. तर इथं बघा बऱ्यापैकी मसाला छान असा भाजला गेला आहे आणि तेल छान सुटले मसाल्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी जे सुके मसाले घेतले होते हे मसाले घालते. तर ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे, धनिया पावडर आहे, हळद आहे, मीठ आहे आणि गरम मसाला आहे. तर आता हे सर्व मसाले परत मी छान मिक्स करून घेते व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत. तर इथे बघा मसाले छान तयार झाले, ते चांगलं असं तेल पण सुटले आणि सर्व मसाले असे एकजीव झालेत आणि मसाल्याला एक शाईन आले बघा छान. आता ह्याच्यामध्ये मी जे भिजवून घेतलेले चणे आहेत ना, हे चणे घालून घेते. तर चणे मी इथं शिजवून वगैरे काय घेतले नाही, मी डायरेक्टली चण्याची कुकरमध्ये भाजी करते. तर आता हे सर्व चणे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते या मसाल्यामध्ये. तर इथं चणे आता चांगले मिक्स झालेत. आता ह्याच्यामध्ये जसे मला आवश्यकता आहे त्या पद्धतीने मी इथं पाणी घालते. मग ही भाजी मला चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी करायची आहे, त्याच्यामुळे थोडीशी छान अशी पातळसर भाजी करणार आहे मी या चण्यांची. तर त्याच्यामध्ये मी पाणी घालते. तर इथं 2 ग्लास पाणी घातले. आता याला झाकण घालायचं आणि बारीक गॅसवरती एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. चणे शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यासाठी बारीक गॅसवरती एक 4 शिट्ट्या करून घेते.
तर कुकर गार झाला आहे आणि इथं मस्त अशी चण्याची आमटी तयार झाली आहे. खूप छान अशी मस्त दिसते, चवीला पण अप्रतिम अशी झाले. तर बघू शकता छान अशी दाटसर पण झाले आणि मस्त झाले, चणे पण छान शिजलेत. तर चला मग, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.